हे मला वाटते दुसऱ्यांदा एक्झिबिशन घेतलेलं आहे. तर अ, मागच्या वेळेला पण त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला होता, यावेळेला पण त्यांना छान प्रतिसाद आहे. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच महिला मोर्चाच्या पदाधिकारी आल्यात आणि भरपूर शॉपिंग आम्ही केलेलं आहे. तर आम्ही तर भेट दिलीच आहे अवश्य, आणि आमच्या वहिनी साहेब यांनी पण दिली, पण तुम्ही पण अवश्य भेट द्या असं मला सगळ्यांना सांगणं आहे.
फलटणकर ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
एक्झिबिशन खूपच सुंदर आहे, तर सगळ्यांनी अवश्य एकदा भेट द्यावी, अ, कारण अ, जे इथं व- वस्तू आहेत विक्रीसाठी त्यांची किंमत पण योग्य आहे आणि एकदम सुंदर अशा वस्तू आहेत की ज्या आपल्याला फलटणमध्ये काही पाहायला मिळाल्या नाही आहेत, त्या पण अशा बारामतीवरून काही स्टॉल आलेले आहेत. तर फलटणचे पण आहेत आणि बारामतीचेही स्टॉल आहेत, तर खूपच सुंदर आहेत. तर सगळ्यांना अवश्य भेट द्यावी अशी ही.
काय सांगचाल तुम्ही?
नमस्कार. या ठिकाणी आपल्या आदरणीय वहिनी साहेब जिजामाला वहिनी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर सगळ्या भाजपच्या पदाधिकारी महिला आहेत. खरंच पूजाताई भोईटेंना मी द्यावेत तेवढे धन्यवाद कमीच आहेत, कारण पाठीमागच्या वर्षी त्यांनी प्रथम हा या ठिकाणी फेस्टिवल भरवलं. आता हे दुसरं वर्ष आहे, पण चांगला रिस्पॉन्स त्यांना मिळाला आहे. कारण या ठिकाणी फलटणच नव्हे तर बारामती शहरातूनही अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे एकाच छताखाली स्टॉल उभे राहिलेले आहेत आणि काही जीवनावश्यक वस्तू असतात किंवा ज्या कॉस्मेटिक असतील किंवा दागिने असतील, हे सर्व वस्तू एकाच छताखाली आहेत. तसेच फूड फेस्टिवल पण आहे, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ जे कधी आपण इथं पाहिलेले नाहीत असे वेगळे पदार्थही या ठिकाणी आहेत. तरी सर्व फलटणमधील महिलांनी आज चौदा तारीख पंधरा सोळा असा तीन दिवसाचा हा फेस्टिवलचा कार्यक्रम आहे, तरी सर्व महिलांनी आपल्या पूर्ण कुटुंबाला, आपल्या लहान मुलांना घेऊन या ठिकाणी यावे आणि या ठिकाणी जे वेगळे वेगळे काही पदार्थ आहेत किंवा ज्या वस्तू आहेत त्याचा लाभ घ्यावा. आणि या ठिकाणी बरेच पदार्थांना किंवा वस्तूंना काय डिस्काउंट लावलेला आहे. तरी खूप चांगल्या प्रकारचा हा स्टॉल आहे आणि हा फूड फेस्टिवल पण आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यावा, ही संधी सोडू नये. काय म्हणतात ना, आयुष्यात सोन्यासारखी संधी येते, तशीच ही संधी आलेली आहे. तरी या संधीचा सर्वांनी आणि लाभ घ्यावा. आणि पूजाताईंना मी म्हणते की हे दुसरं वर्ष आहे की आपण असं सतत आमच्या महिलांसाठी वेगळी वेगळी फेस्टिवल भरवावीत. आमचा भाजपचा यासाठी पूर्ण पाठिंबा राहील. आमच्या अध्यक्षताईही सर्वांना सपोर्ट करणारे आहेत. त्यांचंही असं म्हणणं आहे की आमच्या पदाधिकारी महिला तुम्हाला सपोर्ट करतील, तर आपण पुढच्या वर्षी यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने हा स्टॉलचं ओपनिंग या ठिकाणी करावे. आमच्या वहिनी साहेब, आम्ही सर्वांची साथ त्यांना नेहमीच राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून पण बोल.
तुला बोलायचं?
आज फलटणमध्ये अ, प्रथमच खरं तर हे दुसरं वर्ष आहे पूजाताईंनी घेतलेलं गौरी गणपती फेस्टिवल आणि फूड स्टॉल. खरं तर आपल्या फलटणकरांसाठी एक अ, भाग्य म्हणावं लागेल की एकाच छताखाली अ, हे सर्व आपल्याला अ, बघायला भेटतं. या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी आपल्या अ, जि- अ, जिल्हा परिषदच्या अ, वहिनी साहेब असतील, जिजामाता रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर मनीषाताई आहेत, त्याचबरोबर अ, आम अ, आमदार यांच्या पत्नी गौरीताई आहेत आणि त्याचबरोबर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वच महिला. मी फलटण तालुक्यातील सर्व अ, महिलांना विनंती करते की आलेल्या सो अ, संधीचं सोनं करा आणि आपण इथून खरेदी करा. धन्यवाद.
Bhoite madam, Gauri Ganpati shopping and food festival या कार्यक्रमाला महिलांची खूप जास्त प्रमाणात संख्या आपल्याला दिसते आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय, काय सांगताल याविषयी?
आपण अ, प्रत्येकाला पत्रिका दिलात, व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर सगळ्यांना आपण आमंत्रण केलं आहे. तरी पहिल्याच दिवशी सर्वांनी खूप छान प्रकारे प्रतिसाद दिलाय. तसंच उद्या आणि परवा दोन्ही दिवसही द्यावा अशी सर्वांना विनंती करते. फलटण, बारामती, अकलूज, धुळे असेल, जळगाव असेल, बार्शी असेल, पुणे असेल किंवा बॉम्बे असेल, इतर ठिकाणाहूनही बरेच स्टॉल आले आहेत. बघण्यासारखं बरंच काही आहे. तर प्रत्येक फलटणकरांनी याची संधी घ्यावी असं मी.
वहिनी साहेब, एक एक बाईट, एक एक बाईट घे. एक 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 बाईट. लाईव्ह चालू आहे, माहिती आहे. आज आपण या फूड फेस्टिवलला भेट दिली तर अ, महिलांचा जास्त प्रतिसाद दिसून आला आपल्याला, तर काय तुम्हाला वाटलं या फूड फेस्टिवलविषयी?
खूप छान वाटलं. आम्ही सगळ्यांनी जसं तुम्ही बघितलं तसं भरपूर शॉपिंग सुद्धा केली, भरपूर खाल्लं सुद्धा सगळ्या जणींनी आणि महिलांच्या फेस्टिवलला महिलाच येणार, त्यामुळे इथं उपस्थित असलेल्या आमच्या भोईटे वहिनी त्यांना खूप खूप शुभेच्छा या की.
बरोबर.
आणि फलटणकरांना परत एकदा माझ्याकडनं आवाहन की जरूर या आणि भरपूर शॉपिंग करा इथे, म्हणजे इथं असलेल्या सगळ्याच महिलांना अजून प्रोत्साहन मिळेल.
एक महिलांना एक नवीन आदर्श म्हणून या फूड फेस्टिवलकडे पाहता येईल आपल्याला.
नक्कीच. फक्त इच्छा इतकीच आहे की अजून जास्त बचत गटातल्या महिलांनी ह्याच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून त्यांनी बनवलेल्या मालाला एक मार्केट इथं उपलब्ध व्हावं, त्यांनाही त्यातनं काही शिकता यावं आणि कशा पद्धतीनं माल बनवला पाहिजे, कशा पद्धतीनं तो मांडला पाहिजे आणि कशा पद्धतीनं विकला पाहिजे ह्याचा त्यांना अनुभव व्हावा, जेणेकरून ते परत एकदा उद्योग व्यवसायामध्ये त्यांना पुढचा पुढची वाटचाल करण्यासाठी मदत व्हावी. खरं तर अशा फेस्टिवलचा हाच उद्देश आहे.
धन्यवाद मॅडम.